New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
संभाव्य पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीतील पंचगंगा नदी घाट परिसरास भेट देऊन महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी यंत्रसामुग्री उपलब्ध असली तरी त्याचं आवश्यक तांत्रिक प्रशिक्षण द्यावं, नागरिकांनाही यंत्रसामुग्रीची माहिती द्यावी यासह प्रशासनाला काही महत्त्वाच्या सूचना केल्या. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन त्यांनी दिलं आहे. इचलकरंजीत 2005, 2019 आणि 2021 मध्ये पंचगंगा नदीला महापूर आला होता. या पार्श्वभूमीवर खासदार धैर्यशील माने यांनी पंचगंगा नदीकाठावर भेट देऊन महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेचा आढावा घेतला. यावेळी आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे यांनी महापालिकेकडे असलेल्या आपत्ती व्यवस्थापनाच्या साधन सामुग्रीची माहिती दिली. उपायुक्त प्रसाद काटकर यांनी महापालिकेकडे आवश्यक आपत्ती व्यवस्थापन साहित्य असून जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण घेतल्याचं सांगितलं. खासदार माने यांनी आवश्यक यंत्रसामुग्रीचं तांत्रिक प्रशिक्षणही गरजेचं आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण द्यावं, नागरिकांनाही माहिती द्यावी अशा सूचना करून संभाव्य पूरपरिस्थिती लक्षात घेऊन महापालिकेला आणखी साहित्याची गरज भासल्यास ते साहित्य उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. यावेळी वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, भाऊ सावळे, रवींद्र लोहार, इक्बाल कलावंत, नागेश पाटील यांच्यासह अग्निशामक अधिकारी सौरभ साळुंखे, नगरसचिव विजय राजापूर आणि आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी उपस्थित होते.